नमस्कार सर्वांना. जर अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण बघणार आहोत पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटांचा 2017मध्ये निवडणूक झाली त्या निवडणुकीचा निकाल. तत्पूर्वी अशी एक ब्रेकिंग न्यूज आहे, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे हे आपल्याला माहिती आहे आणि त्या निवडणुकीमध्ये श्री विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीतर्फे नगराध्यक्षपदाचा जो अर्ज भरलेला होता साबळे यांचा, तर तो अर्ज त्यांनी माघारी घेतलेला आहे आणि प्रणिता भगीरथ भालके यांना पाठिंबा दिलेला आहे. तर आता आपण बघूया पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटांचा 2017च्या निवडणुकीचा निकाल. तर पहिला गट आहे आपला करकंब. करकंब गटामध्ये पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीमधून रजनी बाळासाहेब देशमुख या उभ्या होत्या. त्यांनी 15,747 मतं घेऊन विजय मिळवला आणि त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेखा आप्पासाहेब पाटील ज्या घड्याळ चिन्हावरती उभ्या होत्या त्यांना पराभव पत्करावा लागला. रजनी बाळासाहेब देशमुख या बहुमताने त्यावेळेस निवडून आल्या होत्या. नोटाला यामध्ये 424 मतं मिळाली होती. त्यानंतर आहे भोसे गट. भोसे गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल लाला खरात यांनी तब्बल 10,162 मतं घेऊन विजय मिळवला. त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे अनिल अर्जुन मस्के हे होते, त्यांना 7,907 मतं मिळाली. आणि याच निवडणुकीमध्ये एक अपक्ष आणि संभाजी ब्रिगेड पक्षातर्फे एक उमेदवार होते, त्यांचं नाव आनंद शामराव लोंढे, त्यांना 571 मते मिळाली आणि अपक्ष उमेदवार अमर किसन कांबळे यांना 566 मते मिळाली. त्यानंतरचा गट आहे रोपळे. जिल्हा परिषद रोपळे गटामध्ये पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीतर्फे सुभाष बापूराव माने हे उभे होते, त्यांना 11,560 मते मिळाली आणि त्यांच्या विरोधात अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मोहन नागनाथ हळनवर त्यांना 10,880 मते मिळाली. यामध्ये थोड्याशा फरकाने काँग्रेसची जागा गेलेली आहे. त्यांना जवळपास जेवढी मतं नोटाला, आता ह्या निवडणुकीत नोटाला 623 मते मिळाली आणि जवळपास तेवढीच थोड्याशा फरकाने तेवढीच मतं काँग्रेसच्या जागेवरती उभ्या असलेल्या उमेदवाराला कमी मिळाली. त्यानंतर आहे वाखरी जिल्हा परिषद गट. वाखरी जिल्हा परिषद गटामधून सविता निखिलगीर गोसावी या भाजपकडून निवडून आल्या होत्या. त्यांना 12,996 म्हणजे जवळपास 13,000 मतं त्यांना मिळाली.
त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये गजराबाई रंगनाथ चौगुले ज्या काँग्रेसकडून उभ्या होत्या त्यांना 8019 मते मिळाली आणि या निवडणुकीमध्ये वाखरी जिल्हा परिषद गटामधून 498 मतं ही नोटाला मिळाली होती. नोटा म्हणजे नन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी कोणी नाही, म्हणजे 498 लोकांना वरीलपैकी म्हणजे दोन्ही उमेदवार नको होते. त्यांच्यानंतर आहे भाळवणी गट. जिल्हा परिषदच्या भाळवणी गटामध्ये शोभा तानाजी वाघमोडे ज्या भाजपकडून उभ्या होत्या त्यांना 11,201 मते मिळाली आणि काँग्रेसकडून नागरबाई भारत कोळेकर यांना 8,678 मतं मिळाली. या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजे रासप यांनी आपला उमेदवार दिला होता. त्यांच्याकडून त्यांच्या उमेदवाराला नंदाबाई बाबासाहेब कोळेकर ज्या उभ्या होत्या त्यांना 670 मते मिळाली आणि या निवडणुकीत नोटाला 449 मते मिळाली. त्यानंतर आहे कासेगाव गट. कासेगावच्या जिल्हा परिषद गटामध्ये वसंतराव दौलतराव देशमुख हे पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीमधून उभा होते, त्यांना 11,450 मते मिळाली. त्यांच्या विरोधात भगीरथ भारत भालके हे काँग्रेसकडून हाताचा पंजा या निशाणीवर उभा होते, त्यांना 11,125 मते मिळाली. अपक्ष उमेदवार दोन उभे होते, महेंद्र काशीनाथ जाधव, राजेंद्र माणिक भोसले. या अपक्ष उमेदवाराची बेरीज 600 प्लस होती आणि जवळपास 200 ते 300 मतं भगीरथ भालके यांना निवडून येण्यासाठी कमी पडली होती. तर वसंतनाना देशमुख आता त्यावेळेस पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून उभे होते आणि प्रशांत मालक परिचारक यांच्या सोबत होते. आज ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आहेत आणि भगीरथदादा भालके हे आजही काँग्रेसमध्येच आहेत. तर अपक्ष उमेदवारामुळे इथे भगीरथदादा भालके यांना पराभव पत्करावा लागला असं म्हणावं लागेल. त्यानंतर आहे टाकळी गट. टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपच्या रुक्मिणी रामदास ढोणे यांनी 13,770 मतं मिळवून विजय मिळवला. त्यांच्या विरोधामध्ये मनसेच्या ज्योती कृष्णा मासाळ या होत्या, त्यांना 7,051 मतं मिळाली आणि सगळ्यात जास्त टाकळी गटामध्ये नोटाला मतं मिळाली आहेत. ज्या काही आपल्या 8 गटामध्ये जी नोटाची मतं होती ती टाकळी गटामध्ये 911 मतं ही नोटाला मिळाली, जे दोन्ही उमेदवार त्या लोकांना नको होते. आणि 7 गटामध्ये माझ्याकडे गोपाळपूर जिल्हा परिषद गटाचा डेटा उपलब्ध झालेला नाही, तर 7 गटामध्ये नोटाला मिळणारी मतं ही 3,343 होती. यामध्ये पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीला 3 जागा मिळाल्या, भारतीय जनता पार्टीला 3 जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा मिळाली. माझ्या माहितीप्रमाणे गोपाळपूर जिल्हा परिषद गटाचा माझ्याकडे निकाल नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे ती ही जागा पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी आणि भाजप यांच्याकडेच होती, यांनाच मिळाली होती. तर हा होता असा पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषदचा 2017 निवडणुकीचा निकाल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमच्या कमेंट नक्की आमच्या व्हिडिओ खाली करा. आमचे जर व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. धन्यवाद.